नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. होडिंग फाडल्याप्रकरणी उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांचा अकोल्यात रस्ता रोको. होडिंग फाडल्याप्रकरणी अकोल्यात उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करून 27 जुलै रोजी शहरातील मुख्य डाक कार्यालयासमोर रस्ता रोको केले. उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी होर्डिंग फाडल्याप्रकरणी बाबत कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार देऊन होर्डिंग फाडल्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. रस्ता रोको आंदोलनामध्ये शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अतुल पवणेकर, उपजिल्हाप्रमुख गजानन बोराडे, जिल्हा संघटिका देवश्री ठाकरे, शहर प्रमुख राहुल भाऊ कराडे, युवासेना शहर अधिकारी नितीन ताकवाले, पश्चिम शहर संघटक अनिल परचुरे, उपशहर प्रमुख गजानन चव्हाण, योगेश गीते, चेतन मारवालसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो. जय शिवाजी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.